नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या सुरुवातीला जे अंदाज दिलेले होते, मागील महिन्यामध्ये जे अंदाज दिलेले होते ठीक त्यानुसार आता सध्या आपणास घडताना दिसत आहे. तर काही भागांना अजूनही हवा तसा आपण जो सांगितलेला होता की बावीस ते अठ्ठावीस दरम्यान मुसळधार पाऊस राहील, तर यामध्ये काही भाग सुटलेले आहे. आणि आपण या मागील व्हिडिओमध्ये बुलढाणाचा जो पश्चिम भाग होता आपण त्यामध्ये पण सांगितलेलं होतं की बुलढाणाचा जो पश्चिम भाग आहे यामध्ये थोडा पाऊस कमी राहील, नाशिक वगैरे या भागामध्ये पाऊस कमी राहील, उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडंसं प्रमाण कमी राहील आणि इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर याचं प्रमाण कमी राहणार राहणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाठीमागे आपण बघू शकता की मी साधारण सात जुलै पाच जुलै या दरम्यानच सांगितलेलं होतं की राज्यामध्ये तारखेसहित सांगितलं होतं की बावीस ते अठ्ठावीस जुलै दरम्यान जोरदार असा पाऊस बघायला मिळेल. आणि सेम त्याच तारखेला सुद्धा सांगितलेलं होतं की ऑगस्टमधील परिस्थिती कशी राहील, ऑगस्टमध्ये कोण्या तारखेला खंड राहील आणि किती दिवस खंड राहील. तर साधारण आपण हे माझे अंदाज आपल्या यूट्यूब यूट्यूब चॅनलवर आहेत, आपण बघू शकता खात्रीसाठी. तर आता शेतकरी मित्रांनो, आपण पुढील अंदाज देऊया नेमकं राज्यामध्ये वातावरण कसं राहील आणि ते कशा प्रकारे राहील आणि त्याचा फायदा हा कोणाला होईल आणि त्याचं नुकसान हे कोणाला होईल. चला तर शेतकरी मित्रांनो, चला आपण वळूया आपल्या अंदाजाकडे. तर आपल्या पाठीमागे जे आपण एक इमेज बघताय तर ही थायलंडच्या जो मेट डिपार्टमेंट आहे त्याने आज सव्वीस जुलै रोजी जी प्रदर्शित केली आहे आणि संपूर्ण अशा परिस्थितीचा एक आढावा सांगितलेला आहे. तर त्यांच्यानुसार का त्यांच्या जर इमेजनुसार जर आपण बघितलं तर काय होतंय की सध्या म्यानमार म्यानमार थायलंडकडे हे एक एका मागोमाग एक चक्रीवादळे येत राहतील. पण शेतकरी मित्रांनो, काय झालंय की याचा आपल्याला हवा तसा आता फायदा होणार नाही आहे, कारण की काय झालंय की MJO सध्या सातव्या फेजमध्ये गेलेला आहे आणि तो जो मान्सूनचा जो जे हे असतात मान्सूनचे जे सध्या जे ढग आहेत ते सध्या उत्तरेकडे जास्त असल्यामुळं आणि मान्सूनचा ट्रफ हा हिमालयाच्या पायथ्याशी असल्यामुळं आणि तो जवळपास साधारण ऑगस्टच्या पहिल्या दोन आठवड्यापर्यंत तो उत्तरेकडेच राहणार असल्यामुळं आपल्या राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी होताना दिसत आहे. तर आपण हे इमेज बघू शकता, हे जे लो दिसत आहे ते म्यानमारकडे, हाँगकाँगकडे इकडे चक्रीवादळ बनण्याच्या स्थितीमध्ये आहे आणि एका मागोमाग एक चक्रीवादळ बनणार आहे, पण त्याचा आपणास फारसा प्रभाव नसणार आहे. आता जो जो आजचा जो जो कमी दाब होता तो आता डिप्रेशनमध्ये डिप्रेशनमध्ये जो बनलेला होता तो वेलमार्क लो प्रेशरमध्ये झालेला आहे त्याचं रूपांतर, आणि तो उद्यापर्यंत तो त्याचं कुठलंही अस्तित्व राहणार नाही. तर त्याचा प्रभाव सध्या गुजरात आणि राजस्थानकडे जाणवेल आणि फक्त महाराष्ट्राचा जो उत्तरी बॉर्डर आहे, जसं त्यामध्ये जळगाव जिल्हा आलं, थोडा धुळेचा जिल्हा झालं, आपला विदर्भाचा जो उत्तरी भाग आहे या भागामध्येच त्या याचा पाऊस आपणास बघायला मिळेल. तर आपण बघू शकता की सध्या MJO जो आहे तो प्रशांत महासागराच्या पूर्वेकडे सरकतोय, त्यामुळे राज्यामध्ये आता थोडंसं खंडाची परिस्थिती आपणास बघायला मिळेल. तर नेमका तो खंड कसा राहील आणि राज्यामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये किती दिवसाचा खंड राहील हे आपण आज विस्तृतपणे बघूया. तर मी आशा करतो की आपण अंदाज हा संपूर्ण बघावा. तर शेतकरी मित्रांनो, मी कुठल्याही एका मॉडेलवरून अंदाज देत नसतो. मी जे माझे जे पॅरामीटर्स आहेत ते मल्टी मॉडेल एन्सेम्बल म्हणून असतात, त्यामध्ये सर्व मॉडेलचा विचार करूनच अंदाज द्यावा लागतो आणि तोच अंदाज हा जो असतो तो परफेक्ट येत असतो. आपण सुरुवातीपासून लांब पल्ल्याचे जे अंदाज देत आलो आहे ते मल्टी मॉडेल एन्सेम्बलवरूनच देण्यात आलेले आहेत आणि तेच अंदाज जे आतापर्यंत आपणास सटीक मिळालेले आहे. तर आपण पाठीमागे बघू शकता जे मल्टी मॉडेल एन्सेम्बल आहे, तर साधारण त्यांनी परिस्थिती सांगितली होती की नेमकं चोवीस ते तीस जुलै दरम्यान वातावरण कसं राहील, एकतीस जुलै ते सहा ऑगस्ट दरम्यान कसं राहील. तर एकतीस ते सहा ऑगस्ट दरम्यान काय होतं की एक अँटीसायक्लोन वारे हे वाहत राहतील राज्यावर आणि मध्य भारतामध्ये, त्यामुळे पावसाचं प्रमाण हे पहिल्या आठवड्यामध्ये संपूर्णतः फार कमी म्हणजे एकदम अल्प प्रमाणात होईल. फक्त पावसाचं प्रमाण जे आहे ते विदर्भाचा उत्तरी भाग, खानदेश या भागाचा उत्तरी भाग या भागामध्येच पावसाचं वातावरण राहील. स्थानिक वातावरणाचा यामध्ये मी उल्लेख करणार नाही, कारण की काय होतंय की सध्या पावसाळा आहे आणि बरेचसे आता जे कमी दाब जे बनलेले आहे त्याचे रेमनंट्स अंश हे वातावरणामध्ये असतात, त्यामुळे स्थानिक वातावरणामध्ये पाऊस हा कुठेही पडू शकतो. नाहीतर तुम्ही म्हणाल की सर तुम्ही मग आम्हाला पूर्ण खंड सांगितला नाही, पाऊस कसा पडला. तर आपणास आताच सांगू इच्छितो की वातावरणामध्ये जे काही अंश अंश असतात त्याच्या अंशामुळं स्थानिक वातावरणामध्ये हा पाऊस हा पडतच असतो. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं की सात ते तेरा ऑगस्ट परत सुद्धा अँटी सायक्लोनिक स्थिती राज्याच्या बऱ्याचशा भागामध्ये आपणास दिसत आहे आणि मध्य भारतात सुद्धा दिसत आहे. तर ही जी स्थिती आहे ती साधारण चौदा ऑगस्टच्या पुढेपासून वातावरणामध्ये बदल होताना आपणास दिसत आहे. तर मी काल एक आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर एक अंदाज दिलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, काल आपण व्हॉट्सअप ग्रुपवर जो अंदाज दिलेला होता की एक तामिळनाडूकडे एक कमी दाबाचं क्षेत्र हे आठ तारखेला बनताना दिस बनताना दिसत आहे. वास्तविक पाहता ते बंगालच्या उपसागरामध्येच बनते, पण त्याचा जो मार्ग आहे तो दक्षिणकडनं जाताना जात असल्या कारणानं राज्यामध्ये त्याचा काही दक्षिण भागांना प्रभाव पडणार होता. तर तो आपण एक अंदाजाद्वारे आपण सांगू इच्छितो की नेमकं त्याचा प्रभाव हा कसा राहील आणि आठ ते बारा दरम्यान राज्यामध्ये पाऊस हा कसा राहील. तर शेतकरी मित्रांनो, आठ आठ ते बारा दरम्यान जो पाऊस आहे तो कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूरपर्यंत त्याचा प्रभाव राहील. इकडे पुणे जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, नाशिकचा थोडासा भाग आणि संभाजीनगरचा जो पश्चिम भाग आहे या भागापुरता त्याचा प्रभाव आपणास बघायला मिळेल. थोडं यामध्ये बीडचा जो पश्चिम भाग आहे या भागामध्ये पण याचा प्रभाव आपणास बघायला मिळेल. बाकी जर आठ तारखेपर्यंत जर बघितलं तर उद्यापासनं राज्यामध्ये बऱ्याचशा विभागामध्ये आपणास सूर्यदर्शन मिळ बघायला मिळेल आणि पावसामध्ये एक प्रकारची अशी उसंत आपणास बघायला मिळेल. बऱ्याच विभागामध्ये राज्यामध्ये बरंचसं नुकसान झालेलं आहे पावसामुळं. काही ठिकाणी खूप पाऊस पडलेला आहे तर काही ठिकाणी अजिबात म्हणजे पिकांना जगण्यापुरताच पाऊस पडलेला आहे, असा मध्यम पाऊस कुठे पडलेला नाही आहे. त्यामुळे काय होतंय की काही काही भाग अजूनही अपेक्षित आहे पावसा पावसा वाचून जे बुलढाणा जिल्ह्यामध्ये जो आपण सांगितले होते की पश्चिम भागामध्ये हवा तसा पाऊस झालेला नाही आहे. तसेच हा जो नंदुरबार जिल्हा आहे, धुळे जिल्हा आहे, जळगाव जिल्हा आहे, या भागामध्ये पण अजून सुद्धा यावल वगैरे रावेर या परिसरामध्ये अजून सुद्धा हवा तसा पाऊस झालेला नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपणास अजूनही काळजीचंच वातावरण आहे, कारण की सतरा तारखेपर्यंत राज्यामध्ये अजूनही कशी मजबूत सिस्टीम नाही, कारण की MJO सध्या सातव्या फेजमध्ये आहे आणि साधारण बारा ऑगस्टपासून तो आपल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या फेजमध्ये त्याला यायला सुरुवात करेल आणि तेव्हाच राज्यामध्ये जोरदार असं कमबॅक पावसाचं आपणास बघायला मिळेल. तर बरेच जण म्हणताय की साहेब, सर्वजण सांगताय की यावर्षी पाऊस हा भरपूर होता, तर शेतकरी मित्रांनो सरासरीपेक्षा जास्त होता, तर नेमकं तसंच घडणार आहे. फक्त सुरुवातीचे जे दोन महिने आहेत ते थोडे त्रास देणारे ठरलेले आहेत आणि ऑगस्टच्या जो दुसरा पंधरवडा आहे या पंधरवड्यामध्ये पूर्ण जे राज्यातील जे धरणं आहेत ते पूर्ण क्षमतेने भरतील आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या विहिरींना पाणी येईल, हे मी आपणास आता सांगू इच्छितो. तर काय होते शेतकरी मित्रांनो, हा अंदाज होता आठ ते बारा दरम्यानचा. नेमकं आता पुढे बघूया आपण नेमकं या खंडाची झड कोणत्या जिल्ह्यांना कशी पोहोचेल. तर ते मित्रांनो, हा जो ऑगस्ट महिन्यातील जो खंड आहे, पहिल्या पंधरा ते सोळा दिवसाचा जो खंड आहे तो तो नेमका कुठल्या भागामध्ये कसा राहील हे आपण एक नजर टाकूया. तर खंडाची झड जी आहे ती हा जो उत्तरी भाग आहे या भागाला थोडी कमीच पोहोचेल, कारण की काय होते की आता परत एकदा एकतीस जुलै रोजी एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये तयार होताना दिसतंय. त्याचा मार्ग जर बघितला तर तो अति बंगाल पश्चिम बंगालकडे जाताना दिसतोय, त्यामुळे त्याचा फारसा प्रभाव आपल्यास दिसणार नाही. परंतु काय होतं की पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भाचा जो उत्तरी भाग आहे, अमरावती जिल्हा झाला, अकोला जिल्हा झाला, बुलढाणाचा उत्तरी भाग, तसेच जळगाव धुळेपर्यंत त्याचं एक म्हणजे वातावरणामध्ये ढग फार दिसतील. तर या ढगामुळे स्थानिक वातावरण हे बनणारच आहे. तर निश्चितच आपणास याचा असा म्हणजे साधारण सात ऑगस्टपर्यंत आपणास पाऊस दिसेल. तर इकडे जर दक्षिण भागात जर झालं विचार बोलायचं झालं तर दक्षिण भागाला तुम्हाला आठ तारखेपासून पाऊस सुरू होतोय. तर प्रश्न राहिलेला आहे मराठवाड्याचा आणि इकडे उत्तर महाराष्ट्राचा. तर शेतकरी मित्रांनो, थोडं काळजी करण्याचं आपणास वातावरण आहे, कारण की उत्तर महाराष्ट्रासाठी तर खूप मोठी चिंतेची बाब आहे, कारण की आपणास अरबी समुद्र अजूनही हवा तसा आपणास रिस्पॉन्स देत नाही आहे. कारण की काय होतं की अरबी समुद्रामध्ये आता जो नेमका जो ऑफशोर ट्रफ बनलेला होता, जो किनारपट्टीला ऑफशोर ट्रफ बनलेला होता, त्याचा थोडाफार पाऊस झालेला आहे, पण अजूनही बऱ्याचशा भागामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस हा झालेला नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या हा जो खंड आहे, जो ऑगस्ट महिन्यामधील जो खंड आहे, सतरा तारखेपर्यंत जो खंड आहे, त्याची झळ ही उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याला जास्त दिसेल. विदर्भामधीलही यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांना त्याची झळ पोहोचेल. अमरावती, अकोला जो दक्षिण भाग आहे या भागाला याची झळ पोहोचणार आहे. पूर्व विदर्भामध्ये वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या दक्षिणी भागांना याची झळ पोहोचणार आहे. तर साधारण हा जो आठ तारखेचा जो कमी दाब आहे, या कमी दाबामुळं यांची चिंता मिटलेली आहे, दक्षिण भागाची चिंता मिटलेली आहे. पण तरीही हवा तसा हे जे नगर जिल्हा झालं, संभाजीनगर जिल्हा झाला, बीड जिल्हा झाला, यांना याचा हलकासा पाऊस मिळेल, पण असा खूप जोरदार असा पाऊस आपणास या आठ ते बारा दरम्यान बघावयास मिळणार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा अंदाज लक्षात घ्यावा. आणि नेमकं आपण आता या दोन तीन दिवसा अगोदर आपण बघितलंय की बऱ्याच देशामध्ये पूर परिस्थिती झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते पूर पूर परिस्थिती कशामुळे झालेली आहे, तर वातावरणामध्ये ग्लोबल वॉर्मिंगमुळे बरेचसे बदल झालेले आहे. तिकडे युरोपमध्ये खूप वातावरणामध्ये तापमान खूप वाढलेलं आहे, पन्नास डिग्रीपर्यंत गेलेलं आहे. तर इकडे काल चीनमध्ये वगैरे या भागामध्ये महापूर वगैरे आलेला आहे. तर एक अल्बेडो इफेक्ट म्हणून येतो, त्यामुळे तापमानामध्ये खूप बदल होताना आपणास सध्या तरी दिसत आहे. तर ते आपण बघूया. तर थोडक्यात आपण एक अल्बेडो इफेक्ट बद्दल बोलूया. तर अल्बे अल्बेडो इफेक्ट म्हणजे सा थोडक्यात झाला तर जो सूर्यकिरण जे येतात ते परिवर्तन परावर्तित जे होतात त्याला अल्बेडो इफेक्ट म्हणतात. आणि त्याचा ग्लोबल वॉर्मिंग हा बराचसा त्याचा परिणाम जाणवतोय सध्या. आपण सर्च करून बघू शकता याच्याबद्दल, जर ज्यांना उत्सुकता असेल की नेमकं अल्बेडो इफेक्ट काय आहे तर ते डिटेलमध्ये आपणास मिळेल, मिळूनच जाईल. तर आपण याचा अल्बेडो जो इफेक्ट आहे तो साधारण जर बघितलं तर जगाचा पॉईंट तीन पर पॉईंट थ्री किंवा तीस टक्के हा राहतो. म्हणजे जे काही सूर्यकिरणे जे वरतून येतात ते पुन्हा परत जाण्याची जे एक प्रक्रिया असते त्याला अल्बेडो इफेक्ट म्हणतात, जे परिवर्तन असतात. तर जर बघितलं तर साधारण पांढऱ्या वस्तू ज्या असतात त्या जास्त सूर्यप्रकाश परि परावर्तित करतात आणि काळ्या वस्तू ज्या असतात त्या ॲब्झॉर्ब करतात. तर त्या ॲब्झॉर्ब करण्याच्या प्रक्रियेला लो अल्बेडो म्हणतात. आणि जी ट्रान्सफर करते, जी वर ऊर्जा जी म्हणजे जी सूर्यप्रकाश जो आहे तो वर जो परावर्तित करतो त्याला हाय अल्बेडो म्हणतात. तर बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याला, कारण की आता काय होतं की सिमेंट कॉन्क्रिटीकरण, जंगलतोड वगैरे सुरू असल्यामुळं याच्यामुळं तापमानामध्ये एक खूप तापमान वाढ झालेली आहे, वातावरणामध्ये खूप तापमान वाढ झाली आहे. त्यामुळे या आपणास या दोन तीन दिवसामध्ये जे आहे ते बऱ्याच ठिकाणी जिथे पाऊस पडलेला नव्हता, म्हणजे जिथे थार वाळवंट म्हणा किंवा वाळवंटाच्या प्रदेशात सुद्धा महापूर आलेला आहे, गारपीट झालेली आहे. तर अशा या घटना वातावरणामध्ये या बदलामुळे घडत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मी बरेचदा ग्रुपवर सांगत असतो की वातावरणामध्ये फार बदल झालेला आहे आणि मान्सून पॅटर्न संपूर्ण बदल झालेला आहे. सुरुवातीला पहिले दोन महिने हे असे त्रास देणारेच राहणार आहे आणि हे आता इथून इकडे आपण याची सवय करावी, कुठलेही पीक पाणी पेरण्याची अजिबात घाई करू नये. आणि एक मान्सून पॅटर्न संपूर्णतः राज्यामध्ये बदलतोय आणि त्याचा परिणाम आपणास आता नक्कीच जाणवत असेल या एक दोन वर्षापासून. तर नेमकं आता आपण बघूया पुढील परिस्थिती कशी राहील ऑगस्ट महिन्यातील, सप्टेंबर महिन्यातील आणि ऑक्टोबर महिन्यातील.
तर शेतकरी मित्रांनो, मल्टी मॉडेल एन्सेम्बल यानुसार जर एक जे वर्ल्ड मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट जी संस्था आहे ज्याच्या बऱ्याचशा शाखा आहे, वॉशिंग्टन झाल्या, मेलबर्न, मॉन्ट्रियल, मॉस्को, टोकियो, म्हणजे जगभरात बऱ्याचशा संस्था असल्यामुळे ते जे आहे त्या वातावरणावर एक लक्ष ठेवत असतात की नेमकं पुढील परिस्थिती कशी राहील. तर त्यांच्यानुसार जर बघितलं तर निश्चितच ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर हा जो कालावधी आहे तो आपल्या राज्यासाठी आणि तसेच भारत देशासाठी हा मान्सून हा चांगला धुवा धुमाकूळ घालताना ते सुद्धा सांगत आहे. आणि आपण सुरुवातपासून सांगतोय की दोन जे महिने होते त्यामध्येच थोडं पावसामध्ये तफावत राहील आणि ऑगस्टमध्ये जो पहिला पंधरवाडा सोडून दिला तर दुसऱ्या पंधरवाड्यापासून पावसा चांगला कमबॅक करताना दिसेल. तर आपण बघू शकता वर्ल्ड मेट्रोलॉजिकल जे डिपार्टमेंट आहे त्यानुसार त्यांनी जे एक जुलै महिन्यामधील आता पंचवीस तारखेला जे एक अनाऊन्स केलेलं आहे की नेमकं पुढील परिस्थिती कशी राहील, तर त्यामध्ये आपण बघू शकता की प्रेसिपिटेशनमध्ये यामध्ये आपण हा बघा भारत देश दिसतोय, तर यामध्ये साधारण त्यांनी अबो नॉर्मल कंडिशन सांगितलेली आहे आणि साधारण सत्तर पर्सेंटच्या वर त्यांनी अबो नॉर्मल कंडिशन सांगितलेली आहे. म्हणजेच येणारा जो काळ आहे तो निश्चितच आपणा चांगला पाऊस देऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब सबस्क्राईब करा, कारण की काय होतं की आपण सुरुवातपासनं एक आपणास एक एक महिना ते दीड महिना अगोदरच आपणास सांगत सांगत आलेलो आहे की नेमकं वातावरणामध्ये पुढील परिस्थिती कसं राहील आणि नेमकी त्याच तारखेला ते घडताना आपणास दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझी एकच विनंती आहे की आपण माझे व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद.